हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हा एकमेव असा पदार्थ आहे की उन्हाळ्यामध्ये खास करून केला जातो आणि वर्षभरासाठी तो टिकतो, ते म्हणजेच मसाला. तर हा मसाला आपल्याला पावसाळ्यात करता येत नाही, थंडीतसुद्धा करता येत नाही, फक्त उन्हाळ्यातच करता येतो. तर हा मसाला आम्ही कसा केला हे आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मसाल्याला लाल रंग आला आहे बरं का, परंतु मोबाईलच्या फ्लॅशलाईटमुळे त्याचा कलर हा वेगळा दिसत आहे. तर ज्या मिरच्या होत्या एक ते दीड दीड किलोच्या प्रमाणात त्या छान चांगल्या अशा निवडून घेतल्या, त्याचे देठ तर काढावेच लागतात. आणि सर्वात मोठं काम म्हणजे मसाला करण्याचं, त्यासाठी घेतलं होतं अर्धा किलो खोबरं. तर हे सुद्धा चांगलं तळून असं घेतलं. त्यानंतर हे धने ते सुद्धा अर्धा किलोच्या मापात आहेत, ते सुद्धा तळून घेतले. सोबतच हळकुंड होतं आतपाव, ते सुद्धा छान असं तळून घेतलं. तर आता तुम्ही वेगवेगळ्या भागात असाल तर वेगवेगळ्या पद्धतीने मसाले करत असतात, त्यात पदार्थ वापरत असताल. तर या इथे तमालपत्र आणि जो गरम पूर्ण असा गरम मसाला आहे तो घेतला, ज्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, दगडफूल, अजून बरीच काही जी की आपल्याला जी नावे माहीत पण नसतात ती त्या पुडीमध्ये सर्व मसाले असतात, तर ते मसाले घेतले. तर अशा पद्धतीने मसाला तयार करण्यासाठी पूर्ण साहित्य घेतलं. दीड किलो मिरची, अर्धा किलो बेडगी मिरची, तसेच अर्धा किलो खोबरं, आतपा हळकुंड, तो जो पूर्ण गरम मसाला असतो तो, धने अर्धा किलो आणि तमालपत्र. तर आता हे मिश्रण गार झालं की आपल्याला डंक्यातून कुटून आणायचं आहे. सोबतच मीठ दिलं आहे, तर ते त्यांच्या अंदाजानुसार मिठाचा आणि तेलाचा वापर करतील. तर हे छान असं डंक्यात कुटून दिलं जातं, तिथून कुटून आणलं. आणि सर्वात रिस्की काम म्हणजेच मिरच्या भाजायचं. तर त्या मिरच्या काही भाजल्या नाहीत तरीसुद्धा चालतात किंवा भाजल्या तरीसुद्धा चालतात. तर असा छान असा मसाला आपला तयार करून झालेला आहे. तर कोणी कोणी मसाला घरी आणले की तो चाळतोसुद्धा, पण या इथे चाळायची गरज नाही. ज्यांची ते मसाला करायला दिला होता त्यांनीच मसाला हा चाळून वगैरे दिला होता. तर अशा पद्धतीने रंग लाल आहे आला आहे, परंतु मोबाईलच्या फ्लॅशलाईटमुळे रंग असा दिसतोय. तर तुम्हाला आमचा मसाला करण्याची सोपी आणि साधी कृती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा.